आगामी स्थानिक स्वराज्य संस्था, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर येवला तालुका काँग्रेस कमिटीची महत्त्वपूर्ण आढावा बैठक शनिवार 10 जानेवारी 2026 रोजी शासकीय विश्रामगृह येथे उत्साहात संपन्न झाली. या बैठकीस नाशिक जिल्हा काँग्रेस कमिटीचे दक्षिण विभाग जिल्हाध्यक्ष भारतभाऊ टाकेकर आणि प्रभारी सचिनभाऊ होळकर प्रामुख्याने उपस्थित होते. बैठकीच्या सुरुवातीला तालुकाध्यक्ष ॲडव्होकेट समीर देशमुख यांनी प्रास्ताविक केले. त्यांनी तालुक्यातील पक्ष संघटनेची स्थिती आणि आगामी निवडणुकीतील आव्हाने यावर प्रकाश टाकला. जिल्हाध्यक्ष भारतभाऊ टाकेकर यांनी मार्गदर्शन करताना कार्यकर्त्यांना मरगळ झटकून कामाला लागण्याचं आवाहन केलं. तळागाळातील जनतेपर्यंत काँग्रेसचे विचार पोहोचवून आगामी निवडणुकीत पक्षाचे वर्चस्व निर्माण करा, असे त्यांनी नमूद केले. प्रभारी सचिनभाऊ होळकर यांनी निवडणूक नियोजनाबाबत महत्त्वपूर्ण योजना दिल्या. यावेळी येवला तालुका काँग्रेसचे विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या बैठकीमुळे तालुक्यातील काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये नवा उत्साह संचारला असून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी पक्षाने कंबर कसली असल्याचं दिसून येत आहे. Bureau report, Sachin Wakhare, Yeola.
आजच्या बैठकीचं येवला येथे आम्ही आयोजन केलेलं आहे. होऊ घातलेल्या ZP आणि पंचायत समिती निवडणुकीसंदर्भात येवला काँग्रेस कमिटीची इथे एक आढावा बैठक संपन्न झाली. या आढावा बैठकीमध्ये पुढील रणनीती ही कशा पद्धतीची आखायची या संदर्भात चर्चा करण्यात आली. या चर्चेमध्ये येवला तालुक्याचे ज्येष्ठ नेते, कार्यकर्ते, युवक काँग्रेस, महिला काँग्रेस असे सर्वांचा एकदम उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी आम्हाला भेटला. येणाऱ्या होऊ घातलेल्या ZP आणि पंचायत समिती इलेक्शन्सला आम्ही महाविकास आघाडीबरोबर चर्चा करून कशा पद्धतीचं सीट शेअरिंग करायचं त्याबद्दलही आमचं पुढचं नियोजन पुढच्या बैठकीत राहील. आणि आम्हाला शंका वाटत नाही की इथे अतिशय चांगल्या पद्धतीचं वोटिंग आम्हाला या ठिकाणी पडेल आणि भविष्यामध्ये नक्कीच इथे काँग्रेसचा पंचायत समिती व जिल्हा परिषदेला झेंडा फडकेल. धन्यवाद.
येवला तालुका काँग्रेस कमिटीची आजची ही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष आदरणीय भरतभाऊ टाकेकर यांच्या अध्यक्षतेखाली आजची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला कसे उमेदवार द्यायचे किंवा काय द्यायचे या संदर्भात चर्चा झाली. त्याचबरोबर आमचे जिल्हाध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष साहेब ज्या पद्धतीने नियोजन ठरवतील त्या पद्धतीने आम्ही येवल्या तालुक्यामध्ये पाचही गटात आणि 10ही गणांमध्ये सक्षमपणे निवडणुकीला सामोरं जाऊ.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता, चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात, मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा. शहराच्या गजबजाटातून दूर, हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो. व्यावसायिक आणि विश्वासार्ह सर्व सेवांसाठी तुमचा जुना लॅपटॉप संत झालाय की नवीन घेण्याचा विचार आहे? काळजी सोडा. येवला शहरात तंत्रज्ञानाचा नवा पत्ता, हर्षू कॉम्प्युटर्स. आम्ही घेऊन आलो आहोत ब्रँडेड लॅपटॉप्स, डेस्कटॉप्स आणि बरंच काही, तेही अगदी रास्त दरात. आमच्या सेवा: नवीन व रिफर्बिश्ड लॅपटॉप, प्रिंटर सेल्स आणि सर्व्हिस, CCTV camera fitting आणि AMC. आमची खासियत: लॅपटॉप, डेस्कटॉप रिपेअरिंगची कामे योग्य दरात आणि वेळेत पूर्ण होतात. साहित्य, कीबोर्ड, माऊस आणि सर्व प्रकारचे कॉम्प्युटर ॲक्सेसरीज उपलब्ध आहे. डिजिटल युगात पाऊल टाका विश्वासाने आणि आजच भेट द्या नगर मनमाड रोड, NDC बँकजवळ, येवला या ठिकाणी. संपर्क करण्यासाठी स्वप्नील रासकर यांच्या मोबाईल नंबरवर संपर्क साधा: 9322003958.